अहो लय भारी, लय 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 भारी.
या हा गाणं कुठलं आहे? माईक राहू द्या माझ्याकडे, ते राहुल भाऊ मागतून माघारी. हा,
मुळीच नव्हतं रे
काठीने घोंगड घेऊ द्या की र मला बी घोंगड. तुम्ही काय वजन कमी करायच्या कॉम्पिटिशन मध्ये आले का? बिचारी जाग्यावरती उड्या मारायला लागले. चला नेक्स्ट. या वहिनी, एक एक सेकंड. येस, तुमचं नवीन झालंय का? हा, नवीन लगेच कळते ते. जर हा
हेच गाणं.
मग आता उलाला उलाला म्हणता आणि रस्त्याला म्हणा माय ते म्हणा जमलं तर. हा हा,
मुळीच नव्हतं रे
कहो ना कहो मुळीच नव्हतं माझ्या मनात,
मुळीच नव्हतं रे काना,
पाऊले चालती पंढरीची वाट.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात.
यो यो हनी सिंग
तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी
जेजुरीच्या खंडेराया गोंधळाला या, पंढरीच्या पांडुरंगा गोंधळाला या, आई भवानी तुझ्या भवानी गोंधळ. नजर के सामने हाय हाय. त्यांना बघितलं तुमचा काना कुठं उभारलाय, मुळीच नव्हतं रे काना. नाशिक मधनं आले पुण्यात त्यांच्यासाठी. हा
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी
पायात रॉड आहे माझ्या.
पायात रोड आहे, माझ्या पायातला रोड काढून धुवायला टाकला. माझ्या बी पायात रोड आहे, ह्याच्या दाढत दातात दाढ आहे. या इकडं
मुळीच नव्हते रे कृष्णा माझ्या मनात, मुळीच नव्हते रे.
डान्स करा का? गौतमी पाटील यायची का? या, तुम्ही का आले? आले का?
गाणं ओळखलं म्हणून.
कुठलं कुठलं गाणं?
मुळीच नव्हतं रे.
बर, पुढे आता डान्स करून म्हणायचंय, जमेल?
हो, डान्स कर.
ए सरक, सॉरी इकडे सरका, बघ यांच्याकडे. या, 4 दिवस सासूचे. हा का तुम्ही सुनबाई आहे?
सासूबाई, सासूबाई.
सासूबाई, सुनबाई वाटतच नाही, त्यामुळे मला सासूबाई आहे म्हणा.
तुम्ही म्हणा की मी डान्स करतो.
ते बक्षीस दत्ता भाऊन ह्यांना द्यायला लागले, मला द्यायला लागलेत का?
तुम्ही म्हणा की मी डान्स करतो. तुम्ही गाणं म्हणा.
मी म्हणू? हा. हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध, ओ मेरी जोर जबी तुझे मालूम नहीं, मैं अभी हूँ हसी और तू जवान, तुझ पे कुर्बान मेरी जान मेरी जान, तुझ पे कुर्बान मेरी जान मेरी जान, ओ मेरी जोर जबी तुझे मालूम नहीं, ओ मेरी जवान हसी और मैं जवान, कुर्बान मेरी जान मेरी जान, तुझ पे कुर्बान मेरी जान मेरी जान. ऐका सत्यनारायणाची कथा, तयाची पत्नी होती सुंदर. खरंच माऊली इकडे कंटिन्यू करा. किती वय किती आहे तुमचं?
66.
टाळ्या वाजवा माऊलीसाठी. खरंच नाही, माझ्या आई आजीच्या वयाचे आहे. यांना पहिली पैठणी देऊन यांना खाली पाठवूया. खरंच या वयात डान्स करणं म्हणजे जगणं आहे माऊली, कळलं का? त्यामुळे पहिली पैठणी या काकांच्या हस्ते देऊया आपण. अण्णा या, अण्णांच्या हस्ते देऊन टाकू आज पैठणी. यस, नाद करते का यावंच लागतंय, विषयच नाही. अण्णांच्या हस्ते देऊन टाकू. अजून एखादं गाणं म्हणू? हा हा हा, काय परत काय?
परत एक बक्षीस.
वहिनी रिचार्ज आता 4-5 GB वर आलाय तुमचा, कशाला करता बक्षिसाची गडबड? थांबा अण्णा, अजून एक गाणं म्हणायला. ओके, रेडी? गंगू तारुण्य तुझ बेफाम, जसा इश्काचा ॲटम बॉम्ब. गंगू तारुण्य तुझ बेफाम, जसा इष्टाचा सांगू नका कोणाला. तारुण्यात तुझ बेफाम, अग हिल हिल पोरी हिला, तुझ्या पप्पाने लाटीला. अग हिल हिल पोरी हिला, तुझ्या पप्पाने लाटीला, तुझ्या पप्पाने लाटीला. मराठी फॅशन शोभे तुला. या माऊली, मनापासून खरंच छान वाटलंय तुमची एनर्जी बघून. तुम्ही राहता कुठे?
तुमच्या आवडते.
अच्छा, इथे राहता का? तुम्ही घेतली का नाही कोरोनाची लस जी होती तिसरी वाली? तुम्हाला काय वाटलं मी लस बद्दल विचारते? कोरोनाची लस घेतली का नाही? 3 डोस होते, माझं तिसरं राहिलंय. काळजी वाटते म्हणून विचारलं तिसरी घेतली का नाही. येस माऊली, स्वागत आहे तुम्हाला. एक सोडून 2 बक्षिसे देतो. ओके, हे घ्या अण्णा, तुमच्या हातात द्या. येस, पैठणी. हा येस, ते पहिलं बक्षीस अण्णांकडून आणि हे दुसऱ्या गाण्याबद्दल ब्लाऊज माझ्याकडून. नको बरं, हे खोकडं न्या, श्यामकुमार द्वारकादासचं खोकडं. असंच आनंदात राहा माऊली, आयुष्य छोटं आहे, छोट्याशा आयुष्यात जगायचंय. आज दत्तभाऊ माने, कैलास भाऊ या मंडळानं कार्यक्रम ठेवला, कसं वाटलं, काय सांगाल?
छान वाटलं.
तुम्हाला वाटलं होतं का संधी मिळेल अशी डान्स करण्याची? बरं, मग आज साडी मिळाली, कुणाला द्यायची?
कुणाला द्यायची? मीच घालणार.
सुनबाई आहे तुम्हाला?
हो, दोन आहेत.
जमतं ना?
हो, जमतं जमतं.
मग ठीक आहे, माऊलींना मोठ्या सन्मानानं सोडून या. येस, निघालो घेऊन मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना. तुम्हाला नाही जमायचं, तुम्ही या इकडे ऐका माझं, सोन्याची आई तुम्ही मागे राहा. मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
तुझ्यासाठी सोडील घरदार, तुझ्यासाठी सोडील संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना. तुझ्यासाठी
अरे
तुझ्यासाठी आले वना.
हे सांग सांग बोला ना, पाऊस पडेल का? बरं, याच्यामध्ये कोणाला बक्षीस द्यायचं?